कुंडल येथे उद्या शनिवारपासून श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सप्ताह सोहळा प्रारंभ होत आहे. येथील विठ्ठल मंदिरात प्रतिवर्षी हा सोहळा होत असून यंदा या सोहळ्याचे 43वे वर्ष आहे. मामासाहेब पवार, सत्यविजय बँक व क्रांती सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा होत आहे. याचे उद्घाटक म्हणून पुणे येथील उद्योगपती गौरव गोपाळराव मस्के, मांजरी बुद्रुक हे आहेत. आमदार अरुण लाड अध्यक्षस्थानी आहेत. सत्यविजय बँकेचे मार्गदर्शक बाळासाहेब पवार हे स्वागताध्यक्ष आहेत. मुहूर्तमेढ पूजन प्रदीप लाड यांच्या हस्ते होणार आहे. समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, क्रांतीचे अध्यक्ष शरद लाड, सत्यविजय बँकेचे अध्यक्ष प्रशांत पवार आदी मान्यवर प्रमुख उपस्थित राहणार आहेत. यानिमित्त दररोज भजन, प्रवचन, कीर्तन, काकड आरती, ज्ञानेश्वरी वाचन, हरिपाठ असे दिवसभर आठवडाभर धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. शुक्रवारी 12 डिसेंबरला दिंडी सोहळा होऊन याचा सांगता समारंभ होणार आहे. तर या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री ज्ञानेश्वरी पारायण मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब पवार व मंडळाचे पदाधिकारी यांनी केले आहे. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.